पुण्याच्या चकाचक खराडी परिसरात जिथे रात्रीच्या शांततेत उच्चभ्रू सोसायट्यांचे दिवे चमकतात, तिथे शनिवारी मध्यरात्री एका हॉटेलच्या फ्लॅटमध्ये काहीतरी गौंड बंगाल घडत होतं. संगीताचा ताल, रंगीबेरंगी लाइटिंग आणि नशेच्या धुंदीत हरवलेली तरुणाई. पण अचानक पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या धडाकेबाज छाप्याने या रेव पार्टीचा पर्दा फाश झाला. या पार्टीत माजी मंत्री Eknath Khadse यांचा जावई Pranjal Khewalkar याच्यासह सात जणांना अटक झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Sanjay राऊत यांनी थेट भारतीय जनता पक्षावर हल्लाबोल करत स्फोटक वक्तव्य केलं. ड्रग्ज, दारू आणि हुक्काच्या धुरात रंगलेली ही रात्री काय लपवत होती आणि यामुळे राजकीय नेते एकामेकांवर कशा पद्धतीने तुटून पडले, चला जाणून घेऊया या प्रकरणाचं सविस्तर तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. शनिवारी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला एक गुप्त माहिती मिळाली की खराडी परिसरातील स्टे बर्ड हॉटेलमधील रूम नंबर एकशे एक आणि एकशे दोन मध्ये एक हाय प्रोफाईल Rave Party सुरू आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पहाटे साडेतीन वाजता धडाकेबाज छापा टाकला. या छापेमारीत पोलिसांना आढळलं की या पार्टीत मोठ्या प्रमाणात गांजा, कोकेनसह इतर अंमली पदार्थ, दारू आणि हुक्काचा वापर होत होता. याशिवाय एक लॅपटॉप, तीन पेन ड्राईव्ह, हार्ड डिस्क आणि काही महत्त्वाची कागदपत्रेही जप्त करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी दोन महिला आणि पाच पुरुषांना ताब्यात घेतलं, ज्यामध्ये माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते Eknath खडसे यांचा जावई Pranjal Khewalkar याचाही समावेश होता. प्रांजल हे राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती आहेत. विशेष म्हणजे ही Rave Party Pranjal Khewalkar यांच्या नावाने बुक केलेल्या हॉटेलच्या खोल्यांमध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामुळे या प्रकरणाला आणखी गंभीर वळण मिळालं. पोलिसांनी सर्व अटक केलेल्यांनी वैद्यकीय तपासणी केली असून त्यांच्यावर अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा आणि इतर संबंधित कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या रेव पार्टीत कुख्यात सट्टेबाज निखिल पोपटाणी याचाही सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे, ज्यामुळे या प्रकरणाला आणखी रंग चढला आहे. या प्रकरणाने राजकीय वातावरण तापलं असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि खासदार Sanjay राऊत यांनी आपल्या खास शैलीत भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्लाबोल केला.
रविवारी सकाळी पत्रकार परिषदेत राऊत यांनी स्फोटक वक्तव्य करत म्हणाले, संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही एक रेव्ह पार्टी आहे. अशा रेव्ह पार्ट्यांशिवाय त्यांना हनी ट्रॅप करता येत नाही. पुण्यात जे घडलं ते फक्त एक नमुना आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते आणि त्यांचे हस्तक अशा गोष्टींमध्ये गुंतलेले असतात
दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव्ह पार्टी. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले त्याची चौकशी होत नाहीये, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव्ह पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का?
आणि नंतर दुसऱ्यांवर बोट दाखवतात. राऊत यांनी पुढे बोलताना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, पुण्यात ड्रग्ज माफियांना कोण पाठबळ देतं, कोणत्या नेत्यांना आशीर्वादाने अशा पार्ट्या होतात, याचा तपास झाला पाहिजे. फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ड्रग्ज प्रकरण का वाढली याचं उत्तर जनतेला हवं आहे. राऊत यांनी या प्रकरणात राजकीय षडयंत्राचा भाग असल्याचा दावा करत ही कारवाई एकनाथ खडसेंना अडकवण्यासाठी आहे आणि यामागे भाजपचाच हात आहे असा गंभीर आरोप केला. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे आणि भाजपकडून यावर तीव्र प्रतिउत्तर देण्याची शक्यता आहे. या प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. एकनाथ खडसे यांचा जावई या प्रकरणात अडकल्याने विरोधकांना हातात कोळीत मिळाला आहे, तर खडसे आणि त्यांच्या समर्थकांनी याला राजकीय षडयंत्राचा भाग असल्याचा आरोप केला आहे. चला पाहूया इतर राजकीय नेत्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते. सर्वप्रथम एकनाथ खडसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते खडसे यांनी या प्रकरणावर बोलताना सावध प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, ही माहिती मला प्रसार माध्यमांमधूनच मिळाली आहे. माझ्या जावयाशी माझा अजून संपर्क झाला नाही. गेल्या काही दिवसांपासून राजकीय वातावरण तापलं आहे आणि अशा घटना घडण्याची शक्यता मला वाटत होती. जर माझा जावई दोषी असेल तर मी त्याचं समर्थन करणार नाही, पण जर ही राजकीय षडयंत्र असेल तर ते समोर यायलाच हवं. मी पोलिसांना निष्पक्ष तपासाची मागणी करतो. खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून केलेल्या टीकेशी या प्रकरणाचा संबंध असू शकतो असा संशय व्यक्त केला आहे.
मग गिरीश महाजन भाजप नेते यांनी या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, ही Rave Party त्या फ्लॅटमध्ये सुरू होती आणि तिथे काय घडले हे सगळ्यांना माहीत आहे. कोणालाही राजकीय रंग द्यायची गरज नाही. गुन्हा झाला असेल तर पोलीस कारवाई करतीलच. महाजन यांनी खडसेंच्या आणि राऊत यांच्या षडयंत्राचा आरोपांना फेटाळून लावत कायद्यापुढे सगळे समान आहे असं ठणकावून सांगितलं.
आता मग काय आणलं असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं. अरे बापू, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं का जावई बापूंना, काय खूप भांडे काय, तर मला तर काही माहिती नाही, कारण मी बोललो तर कोणाला तर त्यांना अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय. पण आता जावायला कसं ते काही लहान मुलं नाही ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता. अं, मी बघतो की तीन वाजता रेड झाली, कोणी सांगतं अडीच वाजता, वेगळ्या त्यामुळे वेगळे वेगळे आहेत, असं कसं होईल? पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही माझं म्हणणं नाही आहे. पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
मग सुषमा अंधारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या त्यांनी म्हणाल, या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्या म्हणाल्या, ही खरंच Rave Party होती का की सरकारविरोधी बोलणाऱ्यांना अडकवण्यासाठी हा डाव रचला गेला? पोलिसांनी पारदर्शक तपास करावा, नाहीतर जनतेला या मागचं खरं कारण कळेलच. अंधारे यांनी राऊत यांच्या वक्तव्याला पाठिंबा देत या प्रकरणाला राजकीय हेतू असल्याचा आरोप केला.
मागच्या काही वर्षामध्ये हे महाराष्ट्र आणि भारताला सर्वश्रुत आहे. महाराष्ट्रात आधी Sanjay Raut साहेब बोलत होते, मग राऊत साहेबांच्या अगदी मुलीच्या लग्नातल्या मेहंदीवाल्यापर्यंत ईडी सीबीआय नामक यंत्रणा पोहोचली आणि राऊत साहेबांवर कारवाई झाली. मग काही काळानंतर नवाब मलिक बोलायला लागले. नवाब मलिकांवरही तशीच कारवाई झाली, त्यांच्या जावयावर कारवाई झाली आणि त्यांना आत टाकायचा कार्यक्रम झाला. आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं चार दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल रेवलकरवरची खेवलकरवरची ही कारवाई होते. Rave Party असं या कारवाईला नाव दिलं जातंय. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा. मात्र सगळी गृह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको. विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले. साधा प्रश्न आहे, गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही लोढाला भेटलात की नाही, लोढाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात, एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं. पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही. चार दिवस त्यांनी शांतता मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले. फडणवीस साहेब, अहो, स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही? आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दूधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत? ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे. रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राऊत यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना संयमित प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, गुन्हा जिथे घडला तिथे कारवाई होणारच. पोलिसांनी आपलं काम केलं आहे आणि पुढील तपासात सत्य बाहेर येईल. याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी आपली जबाबदारी ओळखावी. फडणवीस यांनी पोलीस कारवाईचं समर्थन केलं आणि कोणत्याही राजकीय दबावाशिवाय तपास होईल असं आश्वासनही केलं आहे.
कार्यक्रमांमध्ये आहे, तेव्हा मला त्याचं ॲक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलं आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेव्ह पार्टी बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय.
Pranjal Khewalkar यांच्या पत्नी आणि राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी यावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार त्या या प्रकरणामुळे तणावात असून पोलीस तपासात पूर्ण होण्याची वाट पाहत आहे. Pranjal Khewalkar यांचं नाव याआधीही वादाच्या भोवऱ्यात आलं आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी प्रांजल यांच्या मालकीचा सोनाटा लेमोझिन ही आलिशान फार अवैध पद्धतीने नोंदवल्याचा गंभीर आरोप केला होता. या आरोपांमुळे खडसे कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. या रेव पार्टी प्रकरणाने पुण्यातील उच्चभ्रू भागात अशा बेकायदा पार्ट्यांना मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या अंमली पदार्थ आणि इतर साहित्यांमुळे या प्रकरणाचा तपास अधिक सखोल होण्याची शक्यता आहे. तसेच या पार्टीत सहभागी असलेल्या इतर व्यक्तींची ओळख आणि त्यांची भूमिका याबाबत ही पोलीस शोध घेत आहे. Sanjay Raut यांच्या स्फोटक वक्तव्यानंतर या प्रकरणाला आता तीव्र राजकीय वळण मिळालं आहे. Eknath Khadse आणि गिरीश महाजन यांच्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला वाद तसेच राऊत यांनी भाजपवर केलेली गंभीर आरोप यामुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं झालं आहे. खडसे यांनी महाजन यांच्यावर सातत्याने केलेल्या टीकेमुळे आणि राऊत यांनी थेट सत्ताधारी पक्षाला लक्ष्य केल्याने हे प्रकरण राजकीय हेतूने प्रेरित आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. दुसरीकडे पोलिसांनी आणि सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनी याला केवळ कायदेशीर कारवाई असल्याचं म्हटलं आहे.
पुण्याच्या खराडी परिसरात रंगलेली ही हाय प्रोफाईल Rave Party आता केवळ गुन्हेगारी प्रकरणापुरती मर्यादित राहिलेली नाही. एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या अटकेमुळे आणि Sanjay राऊत यांच्या स्फोटक वक्तव्यामुळे या प्रकरणाने राजकीय वादळाला जन्म दिला आहे. पोलिसांचा तपास काय सत्य समोर आणतो? Pranjal Khewalkar यांची या पार्टीतील नेमकी भूमिका काय होती आणि राऊत यांनी केलेले आरोप खरे ठरतात की सत्ताधारी पक्ष याला खोडून काढतो, हे प्रश्न सध्या सर्वांच्या मनात घोळत आहे. पोलिसांच्या पुढील तपासातून आणि राजकीय नेत्यांच्या प्रक्रियांमधून या प्रकरणाला नवं वळण मिळणार आहे. तोपर्यंत पुण्यातील या रात्रीच्या रहस्याने आणि राऊत यांच्या घणाघाताने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. येत्या काही दिवसात आणखी काय बाहेर येतं हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, या रेव पार्टीमध्ये Pranjal Khewalkar यांचा खरंच हात होता का, की त्यांना फसवलं जात आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.